स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, खूप जणांना बरेच वेगवेगळे स्वप्न पडतात. मग ते विचार करतात की याचा अर्थ काय असेल. धनहानीशी संबंधित स्वप्न आणि धनामध्ये वृद्धी होण्याचे स्वप्न बघणार आहोत. जर तुम्हाला ही अशी स्वप्न दिसत असेल तर त्याचा अर्थ समजून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिलं म्हणजे जर कोणी स्वप्नात कोणाला चेक लिहून देतो त्याला विरसातील धन मिळू शकते आणि त्याच्या व्यवसायात देखील वृद्धी होते. दुसरं, जी व्यक्ती स्वतःला केशविन गंजा बघतो त्याला देखील धनप्राप्ती होण्याचे योग असतात. 3, जर कोणी स्वप्नात देखील हे बघितले की त्याच्यावर कानुनी खटला चालवण्यात येत आहे आणि त्यातून तो निर्दोष सुटून जातो तर त्याला धन संपदाची प्राप्ती होऊ शकते. 4, स्वप्नात जर मान मुचकली तर त्या व्यक्तीला देखील धन लाभ होऊ शकतो. 5, स्वप्नात जर पिकलेली संत्री दिसली तरी देखील त्याला लवकरच धनसंपत्ती प्राप्त होऊ शकते. 6, ज्या व्यक्तीला शेतात पिकलेले गहू दिसतात तो लवकरच धनवान बनतो. 7, ज्याला स्वप्नात उंट दिसतो त्याला देखील अपार धनलाभ होण्याची शक्यता असते. आता धनहानीशी संबंधित स्वप्न. 8, स्वप्नात जर कोणाला रिकामी बैलगाडी दिसली तर त्याला आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. 9, जर कोणी स्वप्नात स्वतःच्या घराचे फर्निचर किंवा खिडकी तोडताना दिसते तर त्याची स्थिती भिकारी सारखी होऊ शकते. 10, जर तुम्हाला एखादा असा स्वप्न दिसेल ज्यात तुम्ही स्वतःला दिवालिया घोषित करून घ्याल तर त्या व्यक्तीचा व्यवसाय पूर्णपणे चौपट होऊ शकतो. 11, स्वप्नात जर कोणी वर्तमान पत्रात आपल्या नातेवाईकांबद्दल वृत्त वाचतो तर त्याला देखील धनहानी होऊ शकते. 12, स्वप्नात जर कोणाला घुबड दिसतं तर त्याला धनहानी होण्याची शक्यता असते आणि कष्ट देखील उचलावे लागते. 13, जर कोणी व्यापारी स्वतःला गाड्यात पडताना पाहतो तर त्याला व्यापारात मोठी हानी होण्याची शक्यता असते. 14, ज्या व्यक्तीला स्वप्नात सोनं मिळालेलं दिसतं त्याला धनसंपत्तीची हानी होण्याची शक्यता असते. 15, जर कोणी धनवान व्यक्ती स्वप्नात चिमणीला रडताना बघतो तर तो लवकरच रस्त्यावर येतो. अर्थातच त्याचे धन, वैभव व ऐश्वर इत्यादी सर्व नष्ट होऊ शकते. विशेष सूचना, आध्यात्मिक माहितीत अजिबात बदल न करता आहे तशी शेअर करावी. ह्या छोट्याशा स्वामी सेवेने आत्मिक समाधान आणि मानसिक आनंद मिळतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.